काय गंमत आहे पहा. निव्वळ थट्टा म्हणून मी ही वल्कलं संगीत शाळेतून पळून आणली, पण ह्या कृत्याची मनातून माझीच मला किती भीती वाटत आहे. मी काही ती चोरून आणली नाही, तरी छाती धडधडत आहे. मग जाणून बुजून दुसऱ्यांचा वस्तूचा अपहार करण्याची मनाची स्थिती काय होत असेल? खरं म्हणजे मला मनापासून हसू येत आहे, पण स्वतः स्वतःशी कसं असायचं बाई?
म्हणजे औदालिका गोंधळलेली दिसते नाही? काय कारण असेल बरं?
देवी, दासी जनाकडून काहीतरी प्रमाद हा घडायचाच. नक्कीच तिची काहीतरी चूक झाली असेल.
काही चूक झाली आहे असं तुला वाटतं? मला वाटतं तिने कोणाची तरी खोडी काढली असेल. औदालिके,
देवींचा जय असो. देवी, खरंच मी अपराधी नाही.
अगं कोण म्हणते तू अपराधी आहेस? पण काय ग, तुझ्या त्या डाव्या हातात काय आहे?
हा, ही होय देवी, ही वल्कला आहेत.
वल्कल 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 ग कुठून आणलीस? सांग ना, कुठून आणलीस ही वल्कल?
संगीत शाळेतल्या रंगपटातील ती रेवा आहे ना, आत्ता आमच्या नाट्यप्रयोगाची तालीम संपल्यावर रंगमंचावर ठेवलेलं अशोक वृक्षाचं लहानसं रोपटं मी मागितलं, पण तिनं दिलं नाही.
बरं मग?
तिची चांगली खोड मोडावी म्हणूनच मी ही कपडेपटातील ही वल्कलं पळविली.
छे छे, हे मात्र वाईट केलंस हा. जा, ती परत नेऊन ठेव बघू.
पण देवी, मी ती चोरून आणली नाही. तिची थोडी गंमत करावी म्हणूनच मी ती आणली आहे.
अगं खट्याळ पोरी, जा जा, ती परत नेऊन ठेव जागेवर.
जशी आज्ञा.
पण थांब जरा, परत ये बघू.
माझ्या अंगावर कशी दिसतील ग ही वल्कलं? सांग ना, कशी दिसतील?
अगं बाई, तुमच्या अंगावर?
अगं सांग ना, कशी दिसतील?
देवी, हे काय विचारणं झालं? जातीच्या सुंदरांना काहीही शोभतं. वाटलं तर नेसून बघावी ती देवींनी.
खरंच? पण मला बाई वल्कलं नेसताच येत नाही.
मी नेसवते ना देवींना.
हो हो, आम्ही नेसवतो ना देवीना.
खरंच? मग आण तर. कशी दिसतात ग ही माझ्या अंगावर? कशी दिसतात? नेऊ कशी वल्कला वल्कला, नेऊ कशी वल्कला वल्कला, नेऊ कशी वल्कला, ते जुळेन बाई मला वरा ग, नेऊ कशी वल्कला वल्कला, नेऊ कशी वल्कला. नीट निवीची गाठण जुळते, नीट निवीची गाठण जुळते, निरीवरती निरीन मिळते, निरीवरती निरीन मिळते, कटी भरुनी सरते ओघळते अशी वरी मेखला मेखला ग, नेऊ कशी वल्कला वल्कला, नेऊ कशी वल्कला वल्कला, कशी वल्कला. हवी कशाला मणिभूषणे, हवी कशाला मणिभूषणे, जवळी असता हे वरेणे, जवळी असता हे वरेणे, डागतील मज सळे दागिने, डागतील मज सळे दागिने, माईन चंपक फुला फुला ग लेऊ कशी वल्कला वल्कला, लेऊ कशी वल्कला वल्कला, लेऊ कशी वल्कला. काय ग, दर्पण आणायला तिकडे गेली, एवढ्या तिकडे असं विशेष काय घडलं?
अगदी खरं आहे देवी. आत्ता मी तिकडे हे ऐकलं.
काय ऐकलंस ग?
कंचुकी बलाकी आहे ना, राज्याभिषेक राज्याभिषेक असं काहीतरी म्हणत होते.
हात तिच्या इतकंच ना. राज्याभिषेक म्हणजे कोणीतरी राजा म्हणून कोणत्या तरी सिंहासनावर बसणार इतकंच, त्यात विशेष काय आहे?
देवी, राजपुत्र रामचंद्रांना राज्याभिषेक होणार असं कंचुकी म्हणत होता.
रामचंद्रांना राज्याभिषेक म्हणजे मामांजी खुशाल आहेत ना? अवधालिके, जरा जाऊन बघ बरं.
जशी आज्ञा.
देवी, दुदुंबी वाजता आहे.
खरंच की तुझी बातमी खरी दिसते. हे घे बक्षीस.
हे काय, दुदुंबी अकस्मात का थांबल्या? देवी, मी असंही ऐकलंय की युवराजांना अभिषेक करून महाराज वानप्रस्थाश्रमात जाणार आहे.
तसं असेल तर हा अभिषेक तीर्थोदकानं न होता अश्रुजलानेच होत आहे असं म्हणायला हवं.
देवी, युवराज येत आहेत. वल्कल अजून तशीच तुमच्या अंगावर आहे.
दुदुंबी निनादत आहेत. कुलगुरू, कुलोपाध्याय, अमात्य सभोवताली गर्दी करून उभे आहेत. मंत्रोच्चाराचा मंत्र गंभीर आरव ऐकत राजसिंहासनावर चढून सुवर्ण कलशातले अभिषेक जल माझ्या शिरावर सिंचन केले जाणार. एवढ्यात महाराजांनी अभिषेक थांबून मला जायला सांगितले आणि मी ते नम्रपणे ऐकले. यात नगरजनांना विस्मय वाटावं असं काय आहे? पित्याने केलेली आज्ञा पुत्राने ऐकली तर लोकांना एवढं आश्चर्य का वाटावं? जनलोका विस्मय हा, जनलोका लोका विस्मय हा, जनलोका विस्मय हा. दुंदुबिरवये मंत्र निनादे, दुंदुबिरवये मंत्र निनादे, वज्रासनी अभिषेका, जनलोका विस्मय हा, जनलोका विस्मय हा. नम विशेष जलकुंभ स्तवा, नम विशेष जलकुंभ स्तवा, मिटेना परिविधि लेखा, मिटेना परिविधि लेखा. द्रववित मन तनु कंप विकलती, द्रववित मन तनु कंप विकलती, तात राजमुद्रा, जनलोका विस्मय हा, जनलोका विस्मय हा. नम विशेष जलकुंभ स्तवा, नम विशेष जलकुंभ स्तवा, मिटेन परिविधि लेखा, मिटेन परिविधि लेखा. द्रववित मन तनु कंप विकलती, द्रववित मन तनु कंप विकलती, तात राजमुद्रा, जनलोका विस्मय हा, जनलोका विस्मय हा. दुंदुबिरवये मंत्र निनादे, दुंदुबिरवये मंत्र निनादे, वज्रासनी अभिषेका, जनलोका विस्मय हा, जनलोका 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 विस्मय हा. पण झालं हे बरं झालं. अभिषेक विधी थांबवा अशी आज्ञा करून महाराजांनी मला निरोप दिला. त्यावेळी माझ्या मस्तकावरचं ओझं उतरल्यासारखं मला वाटलं. अजून मी पूर्वीचाच राम आहे आणि महाराज महाराजच आहेत. आता प्रथम मैथिलीची भेट घ्यायला हवी. मैथिली, तू इथेच आहेस?
होय आर्यपुत्र, आर्यपुत्रांचा जय असो. बसावं आर्यपुत्राने.
ये मैथिली, तू ही बैस.
जशी आर्यपुत्रांची आज्ञा.
देवी, आर्यपुत्रांचा वस्त्रालंकार तर नेहमीच आहे. मग अभिषेकाचं वृत्त खोटंच की काय?
अवदालिके, हणजा काही खोटं सांगायची नाही.
सीते, कशाबद्दल बोलणं चालू आहे?
तसं काही विशेष नाही आर्यपुत्र. हणजा अभिषेक अभिषेक असं काहीतरी म्हणत होती इतकंच.
अभिषेक <laughs> अभिषेक. <laughs>
एवढं हसण्यासारखं काय त्यात?
देवी, तुझं कुतूहल माझ्या लक्षात आलं. अभिषेक तर खरा.
मग सांगा ना काय ते?
ऐक तर, आज महाराजांनी राजपुरोहित, अमात्य, मंत्री यांच्या उपस्थितीत मला आज्ञा केली, पुत्रा रामा, या राज्याचा तू स्वीकार कर.
त्यावर आर्यपुत्र काय म्हणाले?
काय म्हणालो असेन ओळख?
आपली नापसंती दर्शवण्याकरिता महाराजाच्या पायावर डोकं ठेवलं असेल, आणखी काय?
अगदी बरोबर ओळखलंस मैथिली. तुल्यशील आणि समान विचारांची जोडपी दुर्मिळ निपजतात, हेच खरं. शांत दांत कांते कांते गे, शांत दांत कांते कांते गे, शांत दांत कांते, दातवते मन सचिंतडे, दातवते मन सचिंतडे, भ्रमरे तिमिर पुरी ठरले कांते गे, शांत दांत कांते कांते गे, शांत दांत कांते कांते गे, शांत दांत कांते. जीवन मम गे तेच तुझे मन, जीवन मम गे तेच तुझे मन, दैव योगी आपले जुळले कांते गे शांत दांत कांते, कांते गे शांत दांत कांते, कांते गे शांत दांत कांते, कांते गे शांत दांत कांते. जीवन मम गे तेच तुझे मन, जीवन मम गे तेच तुझे मन, दैव योगी आपुले जुळले. कांते गे शांत दांत कांते, कांते गे शांत दांत, शांत दांत, शांत दांत कांते. देवी, तू अगदी बरोबर ओळखलंस. महाराजांच्या चरणावर मी नतमस्तक झालो. महाराज ही गैवरले.
बरं मग?
अनेक प्रकारांनी त्यांनी माझं मन वळवण्याचा प्रयत्न केला, तरीही मी त्यांची राज्याभिषेकाची विनंती मान्य करीत नाही हे पाहून आपला आता वृद्धापकाळ झालाय, तेव्हा हे राज्य तू सांभाळावं अशी त्यांनी मला निर्वाणीची शपथ घातली.
पुढे?
शेवटी निरुपाय होऊन मी संमती दिली. अभिषेकाची तयारी झाली. लक्ष्मण व अमात्य सुमंत्र यांनी अभिषेकाचे सुवर्ण कलश वर उचलून धरले. डोळ्यातून आनंदाश्रू ओसांडून वाहत आहेत. अशा महाराजांनी स्वतः माझ्यावर छत्र धरले. आता मला अभिषेक होणार, मी राजा होणार. एवढ्यात मंथरा घाईघाईने तिथे आली आणि महाराजांच्या कानात काहीतरी कुजबुजली.
आणि काय झालं?
आणि अभिषेक थांबला. मी राजा झालो नाही.
खरंच, पण बरं झालं बाई. महाराज ते महाराज राहिले आणि आर्यपुत्र ते कुमारच राहिले. प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार, नकोत बाई छत्र चामरे, नकोत बाई छत्र चामरे, राजपदाचे विंधणवारे, राजपदाचे विंधणवारे, विनुख सुख संसार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे.
राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार. अभिषेकित ते नख मन शंकित, अभिषेकित ते नख मन संचित, गती मन संचित जनलोकांकित, गती मन संचित जनलोकांकित, विचार सुचला हा सुविचार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार. नकोत बाई छत्र चामरे, नकोत बाई छत्र चामरे, राजपदाचे विंधणवारे, राजपदाचे विंधणवारे, विनुका सुख संसार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे राजकुमार, प्रिय मज माझे, प्रिय मज माझे, प्रिय मज माझे राजकुमार.
हाय हाय, महाराज घात झाला.
अगं बाई आर्यपुत्र, काय झालं हो तिकडे?
युवराज, युवराज वाचवा. शोकभाराने मुक्त झालेल्या महाराजांनी मला तुमच्याकडे पाठविले आणि ते मूर्छित पडले. वाचवा, वाचवा युवराज.
दादा, कशासाठी तातानी कैकई माईच्या महालात या महत्वाच्या क्षणी बोलावलं होतं?
कोण? भ्राता लक्ष्मण, तूच प्रथम भेटलास हे बरं झालं.
म्हणजे मी नाही समजलो.
लक्ष्मणा, शांत चित्तानं ऐक. मला होणारा राज्याभिषेक आता होणार नाही. महोत्सवाची ही सर्व वस्त्र उतरवून मी आजच या क्षणी वल्कल नेसून 14 वर्षे अरण्यात वास करण्यासाठी जाणार आहे. अयोध्येचं राज्य तातांच्या आज्ञेनं आता भरताला मिळालेलं आहे.
दादा, काय बोलतोयस तू? अरे अर्थ काय तुझ्या या विलक्षण बरण्याचा?
राज्यसभेनं मला राज्याभिषेक करण्याला मान्यता दिली, परंतु कैकई मातेला हे मान्य नाही. म्हणूनच तातांनाही आता राज्याभिषेक मान्य नाही.
पण का का असं काय घडलं रातोरात? काय झालं? मला काहीही उमगत नाही.
लक्ष्मणा, शंभरासुराबरोबर झालेल्या युद्धात कैकई मातेने तातांचे प्राण वाचवले होते, ते तर तुला ठाऊकच आहे.
होय, ते तर सर्वश्रुतच आहे, पण त्याचा राज्याभिषेकाची काय संबंध?
त्यावेळी तातांनी प्रसन्न होऊन कैकई मातेला 2 वर दिले होते. ते वर कैकई मातेने आज मागून घेतले. पहिल्या वराने मला 14 वर्षांचा वनवास आणि दुसऱ्या वराने भरताला कोशलांचे राज्यपद. आता सर्वांचा निरोप घेऊन तात्काळ वनाकडे निघालं पाहिजे.
दादा, मी जिवंत असेपर्यंत रामाला वनवासात पाठवून भरताला हे राज्य देण्याचं सामर्थ्य कुणातही नाही.
लक्ष्मणा, काहीतरी बोलू नकोस. भावनेच्या भरात तू भलतंच आश्वासन देऊ नकोस, कारण तातांची प्रत्येक आज्ञा आपल्याला शिरसावंद्य आहे. पित्याच्या आज्ञेचं उल्लंघन करण्याचं सामर्थ्य मला नाही. माझं कर्तव्य मला करू दे.
रामानं वनवासात जावं हे बोलणीच मुळी मूर्खपणाचं आहे. कैकईच्या पदरात टाकायला कोसलाचं राज्य म्हणजे काय गोग्रास आहे?
लक्ष्मणा, तुझी भक्ती, तुझा पराक्रम ही माझ्या इतकी कुणीही जाणत नसेल. मला राज्यापेक्षाही श्रेष्ठ काय असेल तर ती पित्याची आज्ञा. लक्ष्मणा, संतापावर अपमान झाला असं मानून घेऊ नकोस. आजपर्यंत कैकई मातेने माझ्यात आणि भरतात कधीही भेदभाव केलेला नाही. एवढी सत्यशील, प्रेमळ, कर्तव्य दक्ष कैकई माई, राजपत्नी, राजकन्या, राजमाता असूनही एखाद्या सामान्य स्त्रीसारखी वागते. हा दैवाचाच खेळ नाही तर काय?
दादा, पित्याची अवज्ञा केली की तो अधर्म ठरेल, अधर्म ठरला की तो लोकपवाद ओढवेल. याच्या भयानं तू वनात जायला उत्सुक झालायस काय? अरे, पौरुषापुढे नांगी टाकणाऱ्या त्या शूद्र दैवतांची महती कशाला गातोस? धर्मात्मन, धर्माचे पांघरून ओढून घेतलेले पुरुष प्रत्यक्षात पापात कुदत असतात. अरे, हे कारस्थान करायचं होतं म्हणून कधीतरी दिल्या गेल्या वचनांचे हे निमित्त तुला वनात पाठवून भरताच्या माथ्यावर अभिषेक पात्र धरण्याचा कापड मला सहन होणार नाही. कोण माता, कोण पिता? पुत्र कामेष्टी यज्ञाला साक्ष अजूनही सांगते की कौशल्या तुझी माता आहे आणि पायस्थानाची थाळी घेऊन प्रकटलेला अग्नी तुझा पिता आहे. अरे, वनवास या शब्दाचा अर्थ तरी त्या महाराजांना कळतो का?
दादा, तू निश्चित मनाने राज्याभिषेक करून घे.
ये जानकी, अशी पुढे ये. तू केव्हा आलीस?
आर्य, काय झालं आहे? मगापासून पाहत आहे की लक्ष्मण भाऊजी तुम्हाला वनवासात न जाण्याची विनंती करीत आहे. भाऊजी.
सीते, शांतपणे ऐक. तातांच्या आज्ञेप्रमाणे हे राज्य आता भरताला मिळालेलं आहे आणि मी आतापासूनच वनवासाला निघालो आहे. तुझ्याकडे निरोप घेण्यासाठी येणारच होतो, एवढ्यात तू.
नुसतं निरोप घेण्यासाठी येणार होता. वनवासाची आज्ञा आपल्याला झाली म्हणजे मला नाही झाली.
सीते, सीते, तू हे काय बोलतेस? तू वनात येणार माझ्या बरोबर?
आपल्या बरोबर? छे छे, आपला एक पाऊल पुढे आर्य. वाटेतले काटे माझ्या पायाला आधी टोचतील हे लक्षात ठेवा. आपण सांगाती असताना अरण्य अरण्य कसं असेल?
सीते, अरण्यात जीवन सोपं नाही. तिथं भयानक हिंस्त्र श्वापदा असतात.
आपण सांगाती असताना मला स्वपदाची भीती कसली?
सीते, हा अनाठाई हट्ट करू नकोस. तू प्रासादात राहणंच इष्ट आहे.
मी प्रसादात राहण्यासारखं अनिष्ट नाही आर्य.
जानकी, तू भावनेच्या भरात बोलतेस. वनवास हा किती भयंकर आहे ते तुला सांगून समजणार नाही.
वनवास माझ्या ललाटीतच कोरलेला आहे. नाथ, मला आपल्याशिवाय अस्तित्वच नाही. जिथे राघव तिथे मैथिली, जिथे रघुवीर तिथेच जानकी, आणि जिथं राम तिथंच सीता. आपण मला सोडून वनात जाऊच शकत नाही. मी वनात जातो म्हणू नका, म्हणा की आपण वनात जाऊया.
चल सीते, आपण तातांची आज्ञा पाळू. ही अयोध्या सोडून वनात जाऊ. तुझा त्याग करणं मला शक्य नाही.
आणि माझा त्याग करणं तुम्हाला शक्य आहे का?
लक्ष्मणा, काय म्हणणं आहे तुझं?
दादा, मीही तुमच्या बरोबर वनात येणार.
नाही लक्ष्मणा, नाही. अरे, तू वनात आलास तर या अयोध्येचं रक्षण कोण करेल?
भाऊजी, आर्य म्हणतो तेच बरोबर. आमच्या मागे इतरांची काळजी घ्यायला इथं कोण असेल? तुम्हाला इथंच राहावं लागणार आहे.
वहिनी, माझं मन इथं रमणार नाही आणि माझं मनच जर इथं नाही तर मी इतरांची काळजी ती काय घेणार?
पण भाऊजी, उर्मिला वहिनीची काळजी घ्यायला इथं कोण असेल?
मी उर्मिलेची समजूत काढी, ती माझं ऐकेल व आनंदानं वनात जायला संमती देईल याची मला खात्री आहे.
बंधू प्रेमाने तुम्ही रामाबरोबर वनात यायला तयार झालात, पण तुम्ही हे कसं विसरतात की तुम्ही वनात जाणं म्हणजे उर्मिला वहिनींना एक प्रकारची शिक्षा नव्हे का?
आपण म्हणता ते खरं आहे, पण त्याला नाईलाज आहे. मला माझ्या उर्मिलेबद्दल पूर्ण खात्री आहे. ती मला वनात जायला कधीही अडवणार नाही. आनंदानं वनात जायला संमती देईल.
पण तुमच्या खेरीत राहणं मला शक्य होणार नाही.
लक्ष्मणा, तू मला नेहमीच साथ दिली. तुझी आवश्यकता इथं जास्त आहे.
दादा, मी तुमच्या विना निष्प्रभ होऊन जाईन. रामाशिवाय लक्ष्मण अपूर्ण आहे, अशांत आहे.
लक्ष्मणा, किती रे तू मनस्वी, किती रे तू हट्टी. तुझं माझ्यावरचं प्रेम का मी जाणत नाही? तुझ्याशिवाय राहणं खरोखरच मला अशक्य आहे. चल लक्ष्मणा, तूही चल. पण त्याआधी सुमित्रा मातेचा व उर्मिलेचा निरोप घे.